बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वारसदारावरून जुंपली आहे. मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल, खासदार संजय राऊतांच्या दाव्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. तर मोदींचा पुढचा वारसदार कोण हे संघ ठरवेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. राऊतांच्या या विधानावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी प्रतिक्रिया दिली आहे. मोदींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कोणतंही कारण नाही. दोन हजार एकोणतीस ते पंतप्रधान म्हणून आम्ही मोदींकडेच बघत आहोत. आता उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आलेली नाही असं फडणवीस म्हणाले. मोदींच्या वारसदारावरून आता झुंपलेली पाहायला मिळते. संजय राऊत यांनी जे विधान केलंय त्यावर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रामधून असेल असं विधान संजय राऊत यांनी केलं होतं आणि या संदर्भातला जो निर्णय तो संघ घेईल असंही विधान त्यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानावरती फडणवीसांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पुढचा वारसदार कोण आहे याची चर्चा करण्याची गरज नाही. दोन हजार एकोणतीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीच होतील असं Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. मोदींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कोणतंही कारण नाही असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे. दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून आम्ही मोदींकडेच बघत आहोत असं ते म्हणाले.
मोदीजींचा उत्तराधिकारी शोधण्याचं कुठलंही कारण नाही. मोदीजी आमचे नेते आहेत. अजून बरेच वर्ष मोदीजी काम करणार आहेत. आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. ही सगळी मुघली संस्कृती आहे.
संकेत स्पष्ट आहेत आणि जी माहिती बाहेर येते आहे ती स्पष्ट दिसते आहे की सप्टेंबर महिन्यात नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्याप्रमाणे जे धोरण आहे की पंच्याहत्तर वर्ष झालेल्यांनी सत्तेच्या पदावर राहू नये, कोणत्याही कोणत्याही मंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती. त्याच्यामुळे सरसंघचालकांनी त्यांना ह्या त्यांच्या भूमिकेची किंवा संघाच्या भूमिकेची आठवण करून देण्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली.
की आता आपला वेळ आलेली आहे, सप्टेंबर महिना येतो आहे, तेव्हा देशाचं नेतृत्व बदलावं लागेल. दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी सुद्धा संघाची एक भूमिका आहे असं समोर आलेलं आहे आणि त्यानुसार संघाला हवी असलेली व्यक्ती भाजपच्या अध्यक्षपदी यावी ही भूमिका संघाची मला स्पष्टपणे दिसते. ज्या अर्थी दहा अकरा वर्षांनी नरेंद्र मोदींना नागपुरात जाऊन सरसंघ चालकांना भेटावं लागलं, ही काय साधी गोष्ट नाही. इतक्या वर्षात गेले नाहीत. नड्डा यांनी तर आम्हाला संघाची गरजच नाही चारशे पार करण्यासाठी अशी भाषा आहे. जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष बोलतो भाजपचा तेव्हा ते प्रधानमंत्री मोदींचीच भूमिका असते. हे जेव्हा तुम्ही समजून घेता तेव्हा मोदी यांना संघ कार्यालयात का जावं लागलं हे स्पष्ट आहे.